मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या प्रवास भत्त्यात वाढ करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. अशी आत्ताची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कायम प्रवास भत्त्यात प्रतिमहा रुपये 1500 अशी सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाच्या विधी व न्याय विभागाकडून दिनांक 24 जून 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. राज्यातील लघुवाद मुंबई व राज्यातील दुय्यम न्यायालयातील बेलीफ कर्मचाऱ्यांच्या कायम प्रवास भत्त्यात प्रतिमहा रुपये 200 ऐवजी 1500 रुपये अशी सुधारणा विधी व न्याय विभागाच्या 18/1/2021 रोजीच्या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर कौटुंबिक न्यायालयातील बेलीफ कर्मचाऱ्यांच्या कायमस्वरूपी प्रवास भत्त्यात रुपये 200 ऐवजी 1500 रुपयाची सुधारणा करण्याबाबत शासनास विनंती करण्यात आली आहे. त्यानुसार कौटुंबिक न्यायालयातील बेलीफ कर्मचाऱ्यांना प्रतिमाह अनुदेय असलेल्या रुपये 200 रुपये इतक्या कायमस्वरूपी प्रवास भत्त्यात 1500 अशी सुधारणा करण्याबाबत शासन निर्णय दिनांक 28/4/2023 रोजी काढण्यात आला होता. परंतु विधी व न्याय विभागाच्या दिनांक 28 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार हा लघुवाद न्यायालय मुंबई व राज्यातील दुय्यम न्यायालयातील बेलीफ कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे दिनांक 1 सप्टेंबर 2021 पासून लागू करण्यात आला आहे, त्याचप्रमाणे कौटुंबिक न्यायालयातील बेलीफ कर्मचाऱ्यांनाही दिनांक 1 सप्टेंबर 2021 पासून लागू करावा अशी विनंती शासनास करण्यात आली आहे. आणि यानुसार राज्यातील कौटुंबिक न्यायालयातील बेलीफ कर्मचाऱ्यांना प्रति महा रुपये 1500 इतका कायमस्वरूपी प्रवास भत्ता दिनांक 1 मे 2024 पासून लागू करण्यास दिनांक 28 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली होती. तथापि सदरचा लाभ हा दिनांक 1 सप्टेंबर 2021 पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे व सदर कालावधीतील थकबाकी अनुदेय असणार आहे. याबाबतचा दिनांक 24 जून 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय इथं आपण दाखवत आहोत. तर मित्रांनो, यानंतरची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.